नमस्कार मैं हूं डॉक्टर शेख चांद आपका टुडे इंडिया न्यूज में स्वागत है अब देखते हैं आज की ताजा खबरें अवध्या विश्व मध्य छत्रपति शिवाजी महाराज जयंती मोटा जल्लोषा साजरी होता राहुल गांधी ने मजा शिवराया आज जयंती दिवसी श्रद्धांजलि वाहिली है अवघ्या महाराष्ट्र छत्रपति शिवराया तमाम शिवप्रेमी भावना अपमान किया राहुलजींच्या इतिहासाचा अभ्यास किती कच्चा आहे हे त्यांनी दाखवून दिलंय त्यामुळेच हे चौथीच इतिहासाचं पुस्तक मी त्यांना त्यांच्या पत्त्यावर पाठवते राहुलजी कमीत कमी या चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकातून तरी तुमचं महाराष्ट्राच्या इतिहासाचं सामान्य ज्ञान थोडस वाढवून घ्या अरे जयंतीच्या दिवशी तुम्ही मानाचा मुजरा न करता श्रद्धांजली वाहताय राहुल गांधींच्या मेंदूला मुळव्या झालाय का ही शंका आता आम्हाला यायला लागली राहुल गांधीनी दाखवून दिलंय की ते अफजल खान फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत त्यामुळे गांधींनी किंवा त्यांच्या पक्षाने या महाराष्ट्रात फक्त मत मागण्यासाठी छत्रपती शिवरायांचं नाव घेऊ नये त्यांना मागायचेच असतील ना मग त्या बोट तुटलेल्या शाहिस्ते खानाच्या कोथळा काढलेल्या अफजल खानाच्या किंवा ज्याला या मातीमध्ये दफन केलं त्या औरंगजेबाच्या नावावरती त्यांनी मतं मागावी अरे जयंतीच्या दिवशी माझ्या राजाचा जन्मोत्सव साजरा करत असताना तुम्ही जर त्यांना श्रद्धांजली वाहत असाल ना तर ही महाराष्ट्राची जनता राहुलजी तुमच्या पक्षाला एक दिवस श्रद्धांजली वाईल आणि काँग्रेस पक्षालाच राम नाम सत्य है म्हणायची वेळ आल्याशिवाय राहणार नाही